आपण बघत आहात A1 news Maharashtra. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांचे वारे सध्या सुरू आहे. या अनुषंगाने आज नाशिक A1 news Maharashtra चॅनलची आढावा बैठक झाली असून या बैठकीला नाशिकचे सामाजिक कार्यकर्ते दत्ताभाऊ बोडके, रिटायर DYSP Prabhakarji Rayte साहेब, ज्येष्ठ पत्रकार, कृषीभूषण पुरस्कार विजेते तसेच 168 पेक्षा जास्त पुरस्कार प्राप्त असलेले पद्माकर मोराडे यांनी उपस्थित राहून मार्गदर्शन केले. यावेळी संपादक अरुण गायकवाड व उपसंपादक ज्ञानेश्वर सांगळे तसेच सहसंपादक योगिता हिरे, जिल्हा प्रतिनिधी गोरख एकनाथ डोमाळे, नाशिक तालुका प्रतिनिधी गोरख परसराम कसबे, कल्याण प्रतिनिधी विकास सुरेश ठेंगे, प्रतिनिधी किसन शंकर सोनवणे, कोपरगाव प्रतिनिधी प्रकाश गोविंद शिंदे, सिन्नर तालुका प्रतिनिधी भाऊसाहेब हांडोरे तसेच A1 news Maharashtra चॅनलचे सचिव भास्करजी झालटे, सरसौ सांगळेताई, सौ सविता गायकवाड आदी उपस्थित होते. यावेळी सर्वांनी अल्प उपहाराचा आस्वाद घेतला. आपण बघत आहात A1 news Maharashtra.